कित्येक दिवसांच्या कॅन्सल होणाऱ्या प्लॅननंतर आज अखेर प्लॅन ठरला ना आम्ही निघालो कोयना धरणाच्या बॅकवॉटर बॅक साईडला असणाऱ्या वासोटा किल्ल्यावर, जो की बामणोलीपासून जवळच आहे. त्यासाठी आम्ही निघालो जंगल ट्रेकला. त्या त्यात बोटिंग पण होतं की जे आम्ही बोटिंगमध्ये असं बसलो सगळी आणि चाललो होतो. बोट निघालीच, इतक्यात पोरांचा सगळा धिंगाणा कालवा चालू झाला, तो म्हणजे की फोटोशूटचा. आणि सगळी अशी फोटोशूटच्या नादात असतानाच थोड्या अंतरावर गेल्यानंतर आमचे प्रथमेश दादा आणि स्वप्नील दादांनी होडीवाल्याला बरोबर मॅच केलं आणि ते त्यांच्यावर काहीतरी गप्पा मारत होते. इथं पोरांच्या पण अशा काही काही गप्पा चाललेल्या. तेवढ्यात मनात विचार आला की आपण दिवाळीचा जो फराळ आणला आहे त्याच्यावर ताव मारूया. आणि सगळ्यांनी गप्पा गोष्टी करत आनंदात लाडू कानावलं, चिवडा, शंकरपाळ्या, म्हणजे की दिवाळीवर ताव मारला. मग काय आनंदच. चिवडा खात असताना मधीच कॅमेरामॅनने कॅमेरा माझ्यावर फिरवला आणि नेमकं माझं लक्ष कॅमेऱ्यावर गेलं. मग काय सगळं हास्य कल्लोळच की. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस सगळा फराळ वगैरे करून झाला, सर्वांनी पाणी वगैरे पिलं आणि खऱ्या अर्थानं मग मोहिमेला मज्जा यायला सुरुवात झाली. कारण की मोहिमेतला सगळ्यात मोठा जर आनंदाचं काही गोष्ट असेल तर ती म्हणजे की गीतं. आणि मग काय मेहफिल जमली आणि गीतांना सुरुवात केली.
बड़े बड़े गुण है
इस झंडे में बड़े बड़े गुण है,
इस झंडे में बड़े बड़े गुण है,
इस झंडे में बड़े बड़े गुण है.
गुरुजी की सेना चलायो रे, चलायो रे, झंडा बजरंग बली का.
झेंडा बजरंगबली का करत करत हे गीत म्हणतच आम्ही पोचलो वासोट्याच्या पायथ्याला. तिथं स्वप्नील दादांनी बोटीची मेघ ठोकली आणि प्रवेश केला आम्ही सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्पात. आत गेल्यानंतर आतील सर्व प्रोसेस करून आमच्या मोहिमेला सुरुवात झाली ती की ओढे नाले ओलांडत आम्ही या सह्याद्रीच्या जंगलातून वासोट्याच्या दिशेने जात होतो. वाटेतच लागणाऱ्या गडदेवता अर्थात मारुतीराया आणि श्री गणेशाच्या मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. खडी चढाई चढत दगडातून प्रवेश करत वासोट्याच्या जंगल ट्रेकचा आनंद घेत वासोट्याच्या दिशेने चाललो होतोच. गडाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केला. सगळे दमलेले होते. गडातनं बरोबर आत गेले की डायरेक्ट आपल्याला मारुतीरायांचं दर्शन होतं, जी की गडावरची गडदेवता आहे. त्याच्यानंतरच पुढं आलो की ही जी आपल्याला समोर दिसतंय ती आहे कैदीखाना, म्हणजेच की पूर्वी कैदी या ठिकाणी कैद केले जायचे आणि त्याच्याच बाजूला असणारं हे की शंभू महादेवांचं मंदिर. गडावरची ही सुद्धा एक गडदेवता आहे. पाण्याच्या बाबतीत जर बघायला गेलं तर गडावर दोन, एक तलाव आणि एक पाण्याचं बांधीव टाक असे दोन ठिकाणी पाण्याची सोय आहे. त्या दोन्ही ठिकाणावर बघून नंतर आम्ही गेलो की जुन्या वासोट्याच्या ठिकाणी.
कंप्लीट आवाज आला.
तसं म्हणचाल तसं. आणि हे आहेत आमचे दादाजी की आजचे आम्हाला गाईड पण आणि आमची बोट पण ह्यांनीच सगळ्यांनी चालवलेले आहे. ओके, धन्यवाद. बोटिंगचा आनंद घेत अखेर प्रवास आमचा संपला आणि बोटा येऊन थडकल्या त्या काठाला. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.